एकदम गार झोपलाय. जायचं का तू बाहेर? नाही जायचं ना?
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या youtube चॅनलमध्ये. आपण Nikhleswar mahadev mandir येथे पोहोचलो आहोत. मंदिर अतिशय सुंदर बनवलेलं आहे. फक्त इथं कमतरता आहे तर भाविकांचीच, कारण लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे अजून मंदिराबद्दल. तर तुम्ही या, एकदा दर्शन घ्या. खूप अतिशय सुंदर असं कलाकृती इथं केलेली आहे आणि कितीतरी देवांच्या मूर्त्या इथं त्यांनी स्थापित केलेल्या आहे. आणि ते त्यांचं म्हणणं असं आहे की जे ओमच्या शेपमध्ये आपण जे मंदिर बनवलेलं आहे तर त्याला फंडिंगची कमी असल्यामुळं पुढचं डेव्हलपमेंटचे कामं अजून थांबलेले आहे. तर कृपया या, दक्षिणा टाका आणि या मंदिराला पण सपोर्ट करा. आपण आता मंदिराकडे प्रवेश करत आहोत. तर हा प्रवेशद्वार आहे. प्रवेश करण्याच्या आधी तिथं बाहेर नारळ फोडण्यासाठी सोय केलेली आहे आणि बाहेर शूज वगैरे काढण्यासाठी पण सोय केलेली आहे. इथं एंट्री केल्यावर असा बोर्ड लावलेला आहे मित्रांनो, शिवालय से पहले हनुमान जी, काल भैरव, नवग्रह की ओर जाने की जरूरत है. तर चला आपण इकडे जाऊया. हे हनुमानजीचं मंदिर आहे मित्रांनो आणि याच्या पुढचं काल भैरवचं मंदिर आहे.
शिवमंदिरचं दर्शन घेण्याआधीच आपल्याला पहिलं हे नवग्रह यांचं दर्शन घेतलं जातं पहिल्यांदा. हे बघा, इथनं स्टार्ट होतं नवग्रह. इथे आहे शनी, इकडे आहे केतू, मध्ये आहे सूर्य, गुरु, बुध, शुक्र, चंद्र, इकडे आहे मंगळ आणि इकडे आहे राहू. या सगळ्या नवग्रहाचं पहिलं दर्शन घेतलं जातं आणि मग नंतरच आपली एंट्री तिकडे होते. चला तर आता आपण जाऊया शिवमंदिरामध्ये. चलो. शिवालय की ओर.
शिवलिंगाचं दर्शन करण्याआधी आपल्याला 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन करावं लागतं आणि पूर्ण सगळीकडे दर्शन केल्यानंतरच आपण पुढे जात असतो. चला तर मंडळी, आपण आता गंगाजल घेऊया. आणि या मंदिरात आपण सर्व देवांचं दर्शन केलं, पण मुख्य देवाचं दर्शन आपलं अजून बाकीच आहे. जे शिवलिंगाची आपण जी पूजा करणार आहोत ते आता इथून पुढं सेंटरमध्ये बनवलेली आहे. तर आपण जात आहोत शिवलिंगाकडे. ओम शिवाय नमः, ओम सर्वात्मने नमः, ओम त्रिनेत्राय नमः, ओम हराय नमः, ओम इंद्रमुखाय नमः, ओम श्रीकंठाय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम तत्पुरुषाय नमः, ओम ईशानाय नमः, ओम अंतधर्माय नमः, ओम ज्ञानभूताय नमः, ओम अनंतवैराग्यसिंहाय नमः, ओम प्रधानाय नमः, ओम व्योमोत्मसे नमः, ओम युक्तकेशात्मरूपाय नमः. जय श्रीराम.
अरे, उलटे नाही घालायची बाळा, पहिलं इकडे घालायचं.
दर्शन झालं तुझं?
हो, झालं म्हणा. कसं झालं? एकदम छान. कोण कोण होते तिथं दादू?
चला मग शूज घालून घ्या पटापट, चला.
कुठले कुठले देव होते तिथे, सांग बरं. जय श्रीराम. अजून कोण होते? हर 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 mahadev.
तर गाईज, आपला आज gujarat टूरचा पहिला दिवस कंप्लीट झालेला आहे. पहिल्या दिवशी आपण निखिलेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. अतिशय सुंदर मंदिर होतं, अतिशय सुंदर दर्शन असं झालेलं आहे आपलं. तर आपण अजून पण इथंच आहोत, निखिलेश्वर महादेव मंदिर इथे. तर आपण आता इथून डायरेक्ट सुरत चाललो आहोत. तर इथून 4 तास आपल्याला ड्राईव्ह दाखवत आहे, हेवी ट्रॅफिक पण दाखवत आहे. तर 160-170 किलोमीटर काहीतरी आहे इथून सुरत. तर आपण डायरेक्ट इथून आता सुरत जाणार आहोत. तर उद्या आपण सुरत एक्सप्लोअर करणार आहोत. तर बघूया आपण सुरतमध्ये काय काय नवीन गोष्टी एक्सप्लोअर करतो ते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye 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 bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye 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 कर बाबू. Bye bye. आता कुरकुरे पार्टी चालू झाली आहे, मग आपली चहाची पार्टी चालू होणार आहे. मस्त लोकेशन शोधूया आता. <laughs> मंदिर भारी होतं ना हो?
जबरदस्त मंदिर.
फक्त फक्त ओम दिसायला पाहिजे होता.
ते म्हटले अजून पडण्याची गरज आहे त्यांना.
अच्छा.